खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस नगरीत विजयादशमी निमित्त निघाला श्री पद्मावती श्री अंबाबाईचा भव्य पालखी सोहळा. पलूस येथील श्री पद्मावती मंदिर व श्री अंबाबाई मंदिर येथे सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या नवरात्र उत्सवाची सांगता विजयादशमी म्हणजेच दसरा सणानिमित्त भव्य पालखी सोहळ्याने मोठ्या उत्साहात झाली. दसरा सणाच्या शुभमुहूर्तावर दोन्ही देवींच्या पालख्या नगर भेटीसाठी शहरात आणण्यात आल्या होत्या. पालखी सोहळ्यादरम्यान भक्तांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. वाजत गाजत पारंपरिक गाण्यांच्या निनादात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत ही पालखी शहराच्या मुख्य मार्गावरून मार्गस्थ झाली. यावेळी देवीच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आणि पालखीला ओवाळणी करण्यासाठी नागरिकांनी, विशेषतः महिला भगिनींनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. नगर भेटीनंतर कुंडलवेस येथून या दोन्ही पालख्या पुन्हा मंदिराकडे भक्तिभावाने मार्गस्थ झाल्या. या पारंपरिक पालखी सोहळ्यात एसुगडे, कदम भावकीसह परिसरातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा पालखी सोहळा म्हणजे पलूस नगरीच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचे एक खास दर्शन होते.
आई पद्मावती माता की.
पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस आय माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते नऊ पर्यंत.
ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमणापूर रोड, पलूस.